चला आपण बनवूया तांदळाचे मोदक. तर त्याच्यासाठी तांदळाचं पीठ घेते. 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि 3 वाट्या पीठ घेतलं तर 3 वाट्या पाणी घ्यायचं. तर हे 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. हे बघा, आणि हे 3 वाट्या पीठ. आणि सारण तर सर्वांना करताच येतं ना, जे आपण प्रत्येक मोदकाला बनवतो ते सारण. ह्याच्यात ड्रायफ्रूट घातलेत, गूळ, खोबरं आणि तूप. आता पाण्याला उकळी आली ना की 1 चमचा तूप टाकायचं. हे 1 चमचा ह्याच्यामध्ये तूप टाकायचं. पुढे बघा अजून, हे बघा 1 चमचा तूप टाकले, मीठ टाकले. उकळलं पाणी ना की स्लो करायचा गॅस आणि त्याच्यात हे स्लो करूनच करायचं. पीठ टाकायचं तांदळाचं थोडं थोडं, स्लो गॅसवरतीच करायचं, नाहीतर खाली लागतं मग. आता पीठ टाकते. हे बघा, हे असं स्लो गॅस केलाय की नाही, स्लो गॅस करून असं आता हे कालवल्यानंतर पीठ 15 मिनटं झाकून ठेवायचं. वाफ घ्यायची चांगली 15 मिनटं, फुल पॅक ठेवायचं. नंतर खूप मळायचं ह्याला, आणि तुम्हाला गरम गरम मळायला लागतं, म्हणून मी हे पावभाजीचं आहे ना त्याने पहिलं गरम हातानं मळता येत नाही ना, म्हणून पावभाजीच्या ह्याने मळणार व्यवस्थित, आणि नंतर मग हाताने मळणार थंड झालं नॉर्मल की. कोणाकोणाचं वाटतं तांदूळ वेगवेगळे असल्यामुळं ना पाणी टाकावं लागतं, तर पाणी टाकावं लागतं तर गरम हात घ्यायचा, गरम पाण्यामध्ये हात पुचकळायचा कोमट पाण्यामध्ये, आणि त्याने पीठ मळायचं. खूप छान लवलवीत होतात, मस्त होतात. बघा पुढे अजून हे बघा असं आहे. आणि हे ना गरम गरम आहे ना असं मर्दून घ्यायचं. हे बासमती आहे ना पीठ, हे असं
परत नाही दिसत ना. हां ठीक.
का असं सगळं घ्यायचं आहे?
अच्छा ठीक. हां.
तर हे असं मळून चांगलं घेतलं ना मग पाती मस्त बनते. थोडंसं कोमट झालं ना आपण भाकरीचं पीठ मळतो असं मळायचं. थोडं आता मस्त झालं या. असं चांगलं भाकरीच्या पिठासारखं मळून घ्यायचं. ह्याला चांगलं मळायला लागतं. चांगलं मळलं ना तर चांगले मोदक येतात, चांगली कळी पडते मोदकाला. आणि हे असं बघा पीठ मस्त मळून झालं. 5 मिनटं मळलं. चांगलं पीठ मळलं हे कशावर ओळखायचं माहिती आहे का? हे बघा असा गोळा बनवला ना, हे बघा किती मस्त गोळा झाला. हे बघा फटतंय का? असे पातळ पातळ बनवायचे, तुपाचा हात लावायचा आणि असे पातळ बनवायचे मस्तपैकी. हे बघा मस्त छान मोदक पातळ होतात. हे बघा हे अशी करायची. थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि असं कळ्या पाडायच्या. हे बघा हे असं बनतो व्हिडिओ मोदक. त्याच्यामध्ये हे सारण घालायचं. नंतर हे जोडायचं असे मस्त अशा पाळ्या येतात. कसा दिसतोय? छान दिसतोय ना?
हम्म.
हे बघा हे पाणी ठेवले उकडायला. याच्यामध्ये माझ्याकडे खाऊची पानं होते, आळूची पानं नाहीत. खाऊची पानं टाकली, कपडा टाकला, त्याच्यामुळे तूप लावायची गरज नसते. ह्याच्यावर आता पाणी बघा गरम व्हायला लागलं. आता ह्याच्यामध्ये हे असे एक एक ठेवून 20 मिनटं उकडवून घेणार. बघा 21 मोदक बराबर झाले 3 वाटी पिठामध्ये. कसे आहेत? पूर्ण व्हिडिओ बघा. खा गणपती बाप्पा मोदक. गणपती बाप्पा मोरया.